मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. मोबाईल नंबर आणि व्हॉट्सॲप नंबर एकच आहे, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आज आपण सात तारीख आहे जानेवारी दोन हजार सव्वीस. नवीन वर्षाचा सप्ताह पहिला हो होत आलेला आहे. दोन हजार पंचवीस वर्ष संपलेलं आहे. दिवस घड्याळ कशी धावत आहे, दिवस कसे भरभर जात आहे, असं आमच्या अनुभवाचे ते तो वाटतंही तसं, परंतु नीतीप्रमाणे ते बरोबर घड्याळ चालतच असते आणि दिवसही दिवस रात्र होत असते. निसर्गाच्या तत्वानुसार आपण जर चाललं, म्हणजे निसर्गाच्या घड्याळीनुसार चाललं, तर निश्चितच आपण योग्य दिशेकडे वाटचाल करत असतो. शारीरिक, मानसिक. ब्रह्ममुहूर्त होते, मध्यान्ह मुहूर्त होते, सायंकाळ होते, सूर्योदय होतो, सूर्यास्त होती, पहाट होती. हे शब्द आता हरलेले आहे. आता पुष्कळशे जण नव्याण्णव टक्के निशाचरी झालेली आहे. बारा एक पाचवर टी व्ही पाहणे, गप्पा करणे, मोबाईलमध्ये कार्यरत राहणे आणि मग एखादी वाजती डुलकी घ्यायची आणि झोप यायलाही तासभर लागतोच. आणि मग सकाळी कसला आलाय ब्रह्ममुहूर्तान पहाट, काही नाही, नऊ दहा वाजता उठायचं. म्हणजे जो निसर्गाचा जो आनंद आहे, सूर्योदयाचा, पहाटेचा, ब्रह्ममुहूर्ताचा, तो आनंद वर्तमान पिढीला नको पण आहे, परंतु तो आवश्यक पण आहे.
आज बघायला गेले तर जीवाची पर्वा करेनाशी व्यक्ती फार कमी कमी आहे, करेनाशीच जास्त आहे. पुष्कळांची अशी मर्जी आहे की मृत्यू आहे, मरण आहे, मग हाऊस मौज करा, व्यसनाधीनता करा किंवा काही करा, अशाने दिवस घालवा. त्याचे हे परिणाम आहे. आणि त्याच्यानुसार वाढती लोकसंख्या, वाढते दवाखाने, वाढते रोग आणि त्याच्यानुसार होणारे मृत्यू, होणारी लूटमार, याच्याविषयी सरकार कुठलंही जागरूक नाही. सांस्कृतिक शिक्षण दिलं जात नाही शाळातून, बुद्धी दिली जाते शाळेतून. पैशाचा हव्यास, पैशाचा स्वार्थ, भ्रष्टाचार त्यातून उत्पन्न होतो आणि मग सात्विकता हरपते, श्रद्धा हरपते, नातंगोतं संपते, अशाची आहे. हा विषय बाजूला ठेवून नीतीप्रमाणे आपला जो व्यापारी व्यावसायिक भविष्यवाणी आहे दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीसची आपण बघणार आहोत. कर्क राशी पावतर तर आपण बघितलं आहे, म्हणजे मेष, वृषभ, मिथुन, कर्क या चार झाल्या, आता आठ राशी राहिलेल्या आहेत. आपण आज दोन राशी घेणार आहोत, सिंह आणि कन्या. सिंह राशी ही पाच नंबरची राशी असते. हिचा राशी स्वामी रवी असतो, सूर्य असतो आणि ही राशी सर्व राशीमध्ये बलाढ्य अशी असते. राजकारण बघायचं असलं तर रवी बघावा लागतो, आपलं आरोग्य बघायचं असलं तर रवी बघावा लागतो आणि या सूर्याभोवती सर्व ग्रह उपग्रह फिरत असतात, म्हणून या राशीला फार महत्त्व आहे. ही स्वाभिमानी असते, स्वकर्तृत्वान असते, राज्यपद मिळवणारी असते, श्रेष्ठपद मिळवणारी असते. घरामध्ये यांचा वर्चस्व असतो, समाजामध्ये असतो. असे ही सिंहराशी व्यापारी गणांची राशी च काय म्हणते दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस पावतर आपण बघूया. आपण इतरत्र स्त्री पुरुष, सामाजिक, विद्यार्थी, नोकरवर्ग, राजकारण, आरोग्य, आर्थिक ह्या बाबतीत दोन हजार सव्वीसचं प्रत्येक राशीचं भविष्यवाणीचं मार्गदर्शन झालेलं आहे, संपलेलं आहे, आपण बघू शकता.
हे खास व्यापारी गणांचं आहे. व्यापारी गणाचं हे भविष्य असत असताना सिंह राशी इसवी सन दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस, एक एक दोन हजार सव्वीस ते एकतीस पाच दोन हजार सव्वीस आश्चर्यकारक चकित लाभ प्राप्त होणार आहे. आपण कल्पना नसेल, काही तोट्यामध्ये जाणारे वस्तू असतील, याच्यातून आपल्याला नुकसान सोसावं लागेल अशी आपला अंदाज होता अशा वस्तूमध्ये पण आपल्याला तेजीचा लाभ मिळणार आहे, लाभाचं प्रमाण वाढणार आहे. जो तोटा मिळणार होता, तो नुकसान होणार होतं, ते होणार नाही. इतरत्र प्राप्ती होणारच आहे. एक सहा दोन हजार सव्वीस ते तीस दहा दोन हजार सव्वीस याच्यामध्ये व्यापार कमी होईल, लाभ पण कमी होईल. आता व्यापार कमी झाला, व्यवहार कमी झाला, ग्राहकी कमी झाली की लाभ कमीच होणार. एकतीस दहा दोन हजार सव्वीस ते तेवीस एक दोन हजार सत्तावीस मागील वर्षी जे झालेलं आहे नुकसान किंवा कमी नफा मिळालेला आहे, काही प्रसंगी उदार उसनवारी करावी लागलेली आहे, कर्ज काढावं लागलेलं आहे, तर मागील नुकसानीत भरून निघणारा नफा यावर या एकतीस दहा दोन हजार सव्वीस ते तेवीस एक दोन हजार सत्तावीस सत्तावीस आहे बरं, यात नफा आपण कमवणार आहात. चोवीस एक दोन हजार सत्तावीस ते चोवीस सहा दोन हजार सत्तावीस व्यापारात घाटा नुकसान येतच असते, म्हणून आपण धैर्य खोळू नये. यात थोडीशी चिंतामय परिस्थिती या काळात होण्याची शक्यता आहे. पंचवीस सहा दोन हजार सत्तावीस, पंचवीस अकरा दोन हजार सत्तावीस, पंचवीस सहा दोन हजार सत्तावीस ते पंचवीस अकरा दोन हजार सत्तावीस सर्वतोपरी उत्तम प्रकारचा व्यापार चालणार आहे, आर्थिक लाभ पण होणार आहे. याच्यात आपण स्टॉक करू शकतात आपल्या अनुभवानुसार. सव्वीस अकरा दोन हजार सत्तावीस ते सत्तावीस दोन हजार अठ्ठावीस हे दोन हजार अठ्ठावीस वर्ष व्यापार क्षेत्रातून लाभाचे व्यवहार अधिक होणार आहे आणि ह्या ठिकाणी आपण आपला व्यापार क्षेत्र वाढवू शकतात. अठ्ठावीस दोन दोन हजार अठ्ठावीस तेवीस सात दोन हजार अठ्ठावीस चिंतामुक्त व्यापार करू करण्याचा हा काळ आहे. सहज साधं टेन्शन न घेणारं, चिंता न निर्माण करणारं, चिंतामुक्त असा व्यापार हा अठ्ठावीस दोन हजार अठ्ठावीस आणि तेवीस सात दोन हजार अठ्ठावीसच्या दरम्यान होणार आहे. चोवीस सात दोन हजार अठ्ठावीस ते पंचवीस बारा दोन हजार अठ्ठावीस आपले आर्थिक कार्य प्रगतीपथावर राहील.
याच्यात आपण थोडीशी बचतसुद्धा करू शकाल. काही नवीन वस्तूची खर्च खर्च देखील कराल, पर्यटन कराल. वाहन खरेदीचे योग आहे, वास्तू खरेदीचे योग आहे. व्यापार क्षेत्रात जे काही काम लागते, जमीन लागते, भूमी लागते, एखादा शॉपिंग सेंटरमधला गाळा घेण्याची इच्छा असेल तर ते प्राप्त, तशा संधी आपल्याला प्राप्त होतील. सव्वीस बारा दोन हजार अठ्ठावीस ते अठ्ठावीस तीन दोन हजार एकोणतीस वेळ कमी पडेल असा व्यापार होणार आहे. म्हणजे उलाढाली जास्त होतील, ग्राहकही जास्त होईल, निरंतर व्यापार चालणार असेल आणि मग आपण या ठिकाणी अधिक पैसा कमवणार आहात. एकोणतीस तीन तीन <coughs> दोन हजार एकोणतीस तेवीस आठ दोन हजार एकोणतीस भरपूर व्यापार कराल, नफा पण भरपूर मिळवणार आहात. तेजीमंदीचे खेळ आपल्याला खेळता येत असतील किंवा आपली त्याच्यात हातोटी असेल तर या बाबतीत आपण खेळू शकतात. माल घेतला लगेच विक्री केली, माल घेतला लगेच विक्री केली, तर अशा हा घेवदेवीच्या प्रकारात आपल्याला पुष्कळसा नफा वाढणार आहे. चोवीस आठ दोन हजार एकोणतीस ते तेवीस एक दोन हजार तीस नवीन कार्याच्या संधी उपलब्ध होतील. आपल्याला शोरूम आपलं करायचं असेल, आपल्या व्यापार क्षेत्रामध्ये व्यापार जागामध्ये काही बदल करायचा असेल, व्यापार दुसरे जागी हलवायचा असेल, जाहिरात करायची असेल, काही नवीन योजना बी सी वगैरेच्या सारख्या ग्राहकांना आकर्षित करणाऱ्या, काही सूट देणाऱ्या टक्केवारीमध्ये अशा योजना आपण आखल्या तर आपण यात नक्कीच यशस्वी होणार आहात. चोवीस एक दोन हजार तीस तीस चार दोन हजार तीस हे दोन हजार तीसचं वर्ष आहे. नवीन वस्तूची खरेदी कराल आणि व्यापार मात्र सामान्य राहणार आहे. एक पाच दोन हजार तीस ते एकवीस नऊ दोन हजार तीस स्टॉक भरपूर होईल, नफा भरपूर होईल, उत्तम व्यापार होईल आणि काही व्यापार क्षेत्रासंबंधित उत्तम कार्य आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. बावीस नऊ दोन हजार तीस ते एकतीस बारा दोन हजार तीस मंगल कार्य आपल्या घरात घडेल. आपण अविवाहित असाल, आपली मुलं बाळं अविवाहित असेल, त्यांचे विवाह जमतील, व्यापार का कार्य उत्तम राहील. आणि दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस काही फारसं चिंता देणारा हा काळ नाही आहे, एवढं मात्र नक्की. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस म्हणजे पाच वर्षाचा काळचं भविष्य आपण तुम्हाला दिलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. कन्या राशी सहा नंबरची राशी बुधस्वामी ही मध्यम राशी असते. बारा राशीपैकी सहावी राशी ही मध्यम राशी गणली जाते. यांचा स्वामी आपण जर बघितला तर गणपती असतो, गणेश असतो. यांचं कार्य जर आपण बघितलं तर चांदीच्या क्षेत्रावर यांचं कार्य चालते.
फळबागातीवर कार्य चालते, परंतु हे विरक्त भावाची राशी आहे, हे बुद्धिवादीची राशी आहे. बुद्धीने कार्य करणारे लोक याच्यामध्ये असतात. श्रद्धा या थोड्याशा फार प्रमाणात विचार करून ठेवतात, अन्यथा ठेवत नाही. यांचा विश्वास कर्तृत्वावर असतो, बुद्धीवर असतो. यातले बहुतेक लोक शिक शिक्षित सुशिक्षित असतात, शिकलेले असतात असं बघावं मिळते. परंतु यांची बुधात्त युगामध्ये बुद्धी असत असताना मात्र हे नातेसंबंधात सुद्धा व्यवहाराची भूमिका पार पाडतात. उधार उसनवारीचे व्यवहार सांभाळून करतात ही माणसं, आणि केली तर ती ठराविक लोकांना ज्याच्यातून आपल्याला अधिक नफा मिळेल अशाच तऱ्हेने कन्या राशीचे व्यापारीगण वागत असतात. असं असताना एक एक दोन हजार सव्वीस ते एकतीस पाच दोन हजार सव्वीस वडिलांचा व्यवसाय असेल तर उत्तम, इतर सामान्य राहील. एक सहा दोन हजार सव्वीस ते तीस दहा दोन हजार सव्वीस शीघ्र व्यापार होणार आहे, शीघ्र लाभ मिळणार आहे. एकतीस दहा दोन हजार सव्वीस ते तेवीस एक दोन हजार सत्तावीस हे सत्तावीस वर्ष दोन हजारचे काळजीपूर्वक व्यापार करावा लागणार आहे. मानसिक चिंता आहे. उदार उसनवारीच्या व्यवहारामध्ये थोडं फसगत होण्याची शक्यता देखील आहे. चोवीस एक दोन हजार सत्तावीस ते चोवीस सहा दोन हजार सत्तावीस व्यापार नफा प्रगतिकारक राहील. आपण याच्यात उलाढाली वाढवण्याचा प्रयत्न करावा. पंचवीस सहा दोन हजार सत्तावीस ते पंचवीस अकरा दोन हजार सत्तावीस शारीरिक व्यथा आपल्या असतील, यामुळे शारीरिक काही दवाखान्याच्या पायऱ्या चढाव्या लागतील, काही दवाखान्यात भरती राहील, ऑपरेशन वगैरे होण्याची शक्यता देखील आहे. म्हणून या ठिकाणी व्यापाराकडे दुर्लक्ष होईल आणि व्यापार कमी चालेल. सव्वीस अकरा दोन हजार सत्तावीस ते सत्तावीस दोन दोन हजार अठ्ठावीस चित्त मन प्रसन्न राहणार आहे. आपण होऊन व्यापार करा. आपल्याला व्यापार करताना उत्साह लाभणार आहे. मनाप्रमाणे व्यापार देखील होणार आहे आणि व्यापारात नफा देखील आपण भरपूर कमवणार आहात. अठ्ठावीस दोन हजार अठ्ठावीस तेवीस सात दोन हजार अठ्ठावीस आर्थिक व्यवहार स्वतःच्या हाताने आपण करावे. बँकेत भरणा करायचा असेल तर तो टप्प्याटप्प्याने करावा, एका मोठ्या रकमेचा करू नये. बँकेतून काढायची असेल तरी ती रक्कम टप्प्याटप्प्याने काढावी. नोकर वर्गावर आर्थिक व्यवहार करणे सोपवू नके नये, कारण दुर्लक्ष होण्याची संभावना अधिक असते नोकर वर्गाच्या हातून. आपण स्वतः दुर्लक्ष न करता जाणीवपूर्वक आपण बँकेचे व्यवहार, इतर देणेघेण्याचे व्यवहार सावधानपूर्वक करावे, नाहीतर यात फसगत होण्याची शक्यता अधिक आहे. चोवीस सात दोन हजार अठ्ठावीस ते पंचवीस बारा दोन हजार अठ्ठावीस मनाप्रमाणे सर्व व्यवहार आता होणार आहे. त्याप्रमाणे मनाप्रमाणे व्यवहार होत असताना आपण याच्यामध्ये धाडसाने व्यापार करू शकता. धाडसाने व्यापार केल्यावर आपल्याला तेवढाच नफा अधिक मिळणार आहे, लाभ होणार आहे. स्टॉक देखील करू शकतात. सव्वीस बारा दोन हजार अठ्ठावीस अठ्ठावीस तीन दोन हजार एकोणतीस आर्थिक समस्या राहणार आहे. परंतु या आर्थिक समस्या असताना काही काळानंतर या समस्या याच काळात सव्वीस बारा दोन हजार अठ्ठावीस ते अठ्ठावीस तीन दोन हजार एकोणतीसच्या काळात संपणार देखील आहे. एकोणतीस तीन दोन हजार सव्वीस ते तेवीस आठ दोन हजार एकोणतीस नवीन व्यापार तुम्ही आपण करू शकता, नवीन एजन्सी करू शकता. जे आपलं व्यापार कार्यक्षेत्र आहे त्याच्यापेक्षा अपरोक्ष आपण नवीन व्यापार क्षेत्र करू शकता. त्या मुलाबाळांना त्यात सामावील पण साम सामावील पण करू शकतात. पत्नीचा सहभाग मात्र या ठिकाणी तुम्हाला अत्यंत लाभदायक ठरणार आहे, लक्ष्मी विप्रत ठरणार आहे. म्हणून आपण पत्नीचा सहयोग या ठिकाणी घ्यावा. चोवीस आठ एक दोन हजार एकोणतीस ते तेवीस एक दोन हजार तीस आर्थिक व्यवहार उत्तम होणार आहे. आर्थिक व्यवहार होत असताना या ठिकाणी आपण जे काही तुमचा माल आहे काही आहे त्या ठिकाणी पण आपल्याला यश मिळणार आहे आणि भरपूर नफा स्टॉकमधून मिळणार आहे. चोवीस एक दोन हजार तीस ते तीस चार दोन हजार तीस उधार उसनवारीचे वसूल होतील, व्यापार उत्तम चालणार आहे. एक पाच दोन हजार तीस ते एकवीस नऊ दोन हजार तीस आर्थिक बचत करा, नफ्याचे प्रमाण वाढणार आहे. आर्थिक बचत करत असताना आपण बँकात किंवा इतरत्र विमा विमामध्ये किंवा शेअर मार्केटमध्ये बचत करू नका, त्यात नुकसानीचे योग जास्त येते. आपण मूल्यवान वस्तू सोने चांदीची असते, त्यातल्या त्यात चांदीच्या व्यवहारात अधिक बचत करा आणि ही बचत चांदीची करायची आपल्याला असेल तर ती दीर्घकालीन करा. मध्यंतरी म्हणजे हा जो आपल्याला पाच वर्षाचा काळ आपण दिलेला आहे याच्याहून दहा वर्षाच्या नंतर आपण याचं भवितव्य चांदीचं बघणार आहोत. तुमची चांदी कित्येक पटीने आकाशाला पोहोचेल असे भाव त्यावेळेस होणार आहे, हे लक्षात घ्या. पन्नासला चांदी डबल हो होण्याची शक्यता अधिक आहे. तीस पस्तीसला तर दीडपट चांदी झालीच पाहिजे असे योग ग्रहयोग आहे. बावीस नऊ दोन हजार तीस ते एकतीस बारा दोन हजार तीस शेवटचा काळ भरपूर नफा, भरपूर व्यापार, उत्तम स्टॉक या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी हा योग असत असताना आपल्याला बघायला हवं की व्यापार करताना ही व्यापार म्हणून करा तुम्ही. काही लोक व्यापार करतात पण त्याच्यामध्ये जर भावनेचा प्र प्रभाव असला किंवा इतरत्र असला, नातेसंबंधाचा प्रभाव असला तर त्यात व्यापारामध्ये गती असते. नातेवाईक मंडळी मंडळी म्हणा का घरची मंडळी म्हणा का कुठलीही मंडळी म्हणा, या यांच्याशी व्यवहार करताना नफा कम कम मिळतो कमीच, परंतु बुडीतही रकमा जास्त होतात. म्हणून व्यापार क्षेत्रामध्ये आपण व्यवहाराची भूमिका व्यापाऱ्यांनी ठेवावी, इतरत्र भूमिका ठेवण्यामध्ये काही अर्थ नसतो. व्यापार करणं म्हणजे चोवीस तास जीवन आयुष्यभर राब राब राबणं आहे. व्यापारासारखा कुठलाही प्राणी, कुठलाही मनुष्य इतकी मेहनत घेत नाही तितका व्यापार करतो. पण ज्या वेळेला महात्मा गांधीजींचं धोरण होतं की खेड्यातून भारत आपण उभारूया आणि खेड्याखेड्यात आपले छोटे छोटे उद्योग काढूया, परंतु ती वर्तमान सरकारची नीती राहिलेली नाही आहे. मॉल शॉप मोठे मोठे होत आहे, लहानसे व्यापारी बुडीत आहे, त्यांना मोठ्या मॉलमध्ये नोकरी करावी लागत आहे. एकेकाळी ते मालक होते आणि आठ दहा जणांचं कुटुंब ते इतरत्र नोकरवर्गाचं ते पोसत होते, स्वतःचंही कुटुंब ते चालवत होते. परंतु परिस्थिती बदललेली आहे. मोठ्या मॉलची संस्कृती ही जनतेलासुद्धा घातक आहे, कारण मोलभाव या ठिकाणी करता येत नाही, अदलबदल तिथे करता येत नाही, त्याच्या ठिकाणी काय आहे काही सांगता येत नाही. काही व्हिडिओ असे ये प्रसारित होत आहे की मनुष्य चार व आठ दहा वस्तू घेतो आणि पंधरा सोळाचं बिल मिळते किंवा कमी जास्त वजनही असते, असं काहीतरी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजतं. तर आपण या बाबतीत सावध राहावं. आता आपण कोरोनाच्या बाबतीत पाहिला तर कोरोनाच्या बाबतीत माल संस्कृती टिकली नाही. तुमचा गल्लीतला व्यापारी जो आहे त्यानेच तुमचा पाठपुरावा केला, त्यानेच तुम्हाला माला मालाचा पाठपुरावा केला, तुम्हाला जगवलं आहे. तर आता माल संस्कृती नको. माल संस्कृतीमुळे काय होते की जनतेचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होते, त्यांच्या मनाप्रमाणे वाटेल तसे भाव घेतले जातात आणि त्याच्यामध्ये आता काही वस्तू तर त्याच्यावर किमती देखील नसतात, अशा रेघा मारलेल्या असतात. अशा रेघा मारलेल्या असताना मनुष्याला ते वस्तू हवी असते, त्या वस्तूची किंमत सांगणारा तिथे कोणी नसतो आणि ती वस्तू तुम्ही प त्या रॅकेटमध्ये टाकतात आणि बिल घेतात. आता ते केवढ्याची काय आपल्याला घरी गेल्यावर आपण बघत असतो किंवा बघतही नाही. अशा प्रकारची माल संस्कृती जी आहे जे आपल्याला भारतीय देशाला परवडणारी नाही. पण याच्याविषयी छोटे व्यापारीसुद्धा, मध्यम व्यापारीसुद्धा मूग गिळून बसलेले आहे. आंदोलन केलं जात नाही. आज खरं तर महात्मा गांधीजींची गरज देशाला आहे, कारण आंदोलन करणं, जसं महात्मा गांधींनी संपूर्ण देश आंदोलनाच्या याच्यात उभारला होता आणि करोडो संपूर्ण भारत त्यांच्या पाठीशी होता. त्यावेळेला आपण दांडी यात्रा बघितली आहे त्यांची, इथे गोळीबाराचं प्रकरण झालं ते पण आपण बघितलेलं आहे. तर त्या त्यावेळेला आपण बघितलेलं असताना जशी जनता त्या पुढाऱ्यांच्या मध्यंतरी जयप्रकाश नारायणसुद्धा इंदिरा गांधीच्या विरुद्ध त्यांनी काम केलेलं होतं, तेव्हा भारतीय जनतासुद्धा त्यांच्या पाठीशी उभी राहिलेली होती आणि इंदिरा सरकार हे पराभूत झालेलं होतं. ती जयप्रकाश नारायण यांचं निस्पृह निस्वार्थी असं नेतृत्व भारतीय जनतेला लाभलं होतं. परंतु वर्तमान नेतेगिरी आपण पाहिले तर नेतेगिरी ही कशी आहे आणि कार्यकर्ते त्यांचे कसे आहे, तर एक आता लोकशाही हवी का नको या पावतर मनाचा विचार होत होत असतात. अनेक बुजुर्ग मंडळी म्हणतात की याच्यापेक्षा ब्रिटिशांची सत्ता चांगली होती, त्यावेळेला सुबत्ता होती, संरक्षण होतं, दंगली होत नव्हत्या, असं त्यांचंही मत होतं आणि ती खरी गोष्ट आहे, ते काही चुकीची गोष्ट आहे असं नाही. परंतु सरकारने खेड्यातून भारत उभा केला पाहिजे, सामान्य जनतेला उभं केलं पाहिजे, शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या होत आहे त्याच्याकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे, शेतकऱ्याच्या आत्महत्या होणार नाही याबाबत काळजी घ्यायला पाहिजे. खरं तर असं असताना या ठिकाणी आपण जर शेतकऱ्यांविषयी घेतलं तर शेतकरीविषयी निसर्गावर अवलंबून असतो आणि निसर्गावर अवलंबून असताना या ठिकाणी आपल्याला दिसते. म्हणून आपल्याला याच ठिकाणी आपण कार्याला समापन करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. माझी गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोर बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया. पुढच्या विभागामध्ये आपण दुसऱ्या व्यापार गणाच्या राशी घेणार आहोत.